ना आणखी चव येईल. मंडळी, इथे बरेच जण मासे विकायला बसतात आणि हे सगळे भैया लोक आहेत आणि त्याच्यात पहिले भैया लोक असायचे, आता मराठी लोक पण बसायला लागलेत हल्ली हल्ली. तर मंडळी, आज आहे संडे आणि सोनलला सकाळीच बोललो जरा मुशी खायची इच्छा झाली आणि चला मुशी खाऊया आज आणि बनवून पण दाखवूया. तर सगळीकडे फिश मार्केटला शोधतोय मुशी, सगळ्या छोट्या छोट्या एकदम, तर काही मजा नाही बोललो, मोठी पाहिजे मोठी आणि मग मोठी असेल तर मजा आहे. सगळीकडे शोधतोय, भेटत नव्हती. शेवटी आपला इकडे भेटलीच 10 बिल्डिंगच्या पाठी, म्हणजे इथे हा फिश मार्केटला, छोटं फिश मार्केट आहे. आणि आता घेऊया आणि घरी जाऊन बनवूया. परी तिच्या आमच्या बाजूला शेजारी त्यांच्याकडे बसली आहे, टाइमपास करते त्यांच्याबरोबर. आणि सोनाली बघा इथे दिसते, मासे घेते. आणि आता आपण जाऊया घरी घेऊन आणि बनवूया पटापट. चला, शुभ सकाळ मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी अक्षय रासम, तुमच्या एक नवीन ब्लॉग. तर मंडळी, आज आहे संडे आणि असंच बसलेलो मी आणि सोनाली टाइमपास करत होतो दोघं. सोनाली बोललो काय बनवू आज, तर मी बोललो मुशी खायची वाटते. तर लास्ट व्हिडिओमध्ये बोलले आपले फॅमिली सदस्य की एक मुशी रेसिपी दाखवा. चला आज फायनली आपण मुशी रेसिपी बघूया आणि खाऊया आपण. आणि सोनाली भारीच करते मुशी आणि तिला जरा कोकम कमी लागतो खायला, म्हणजे आंबट वगैरे लागत नाही आणि मला जास्त आंबट लागतं. जरा आंबट कोकम घातले ना का आणखी जरा त्या मुशीला टेस्ट येते आणि जरा भात जास्त जातो मुशीच्या रेसिपीने, म्हणजे मुशी खाल्ल्याने. तर आज आपण बघूया मुशी रेसिपी फायनली सोनालीच्या हातची, खूप भारी बनवते ती पण. आणि जर व्हिडिओ आजचा तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. चला आता स्टार्ट करूया आणि आतमध्ये जाऊया आपण, सोनालीची हातची मुशीची रेसिपी बघूया. चला, तर मी तुमच्याबरोबर आताच बोलत होतो आणि परीने बघा तर मी लॉक करून घेतला. परी उघड, ये परी. तर मुशी मला खायची आहे आणि कांदे पण तिने मलाच कापायला लावले. बघा काय बोलणार.
ला.
ती काळी होते ना, का अजून काही नीट होत नाहीये, नको ही.
हा. ही नवीन घेतलेली ना आपण?
ती काळी होते.
ओके. तर हिचा अजून काळपटपणा गेलाच नाही, तसंच आहे, नवीन आणलेली. हा, हे करणार.
म्हणजे काळं होतं.
ओके. आणि ही पण कडे हे पण थोडं टाइम लागते हिला ना?
जड आहे ना, कापायला टाइम लागतो जाड असल्यामुळे.
होय. तर मंडळी, हे मुशी आणि मस्त बारीक करून आणलेली. आणि सोनालीने साहित्य काय घेतले सोनाली?
2 कांदे,
ओके.
8-9 पाकळ्या लसणाच्या, 1 इंच आला, सुकं खोबरं आणि वलं खोबरं.
हां. ओके. आज मस्त की आंबट कर.
हो.
हां, सगळं भात आणि सगळं एकटाच मीच संपवून टाकतो. चालेल ना तुला?
चालेल.
तुला नाही आवडत मुशी?
आवडते.
मग
आंबट जास्त नाही आवडत.
Okay okay.
आधी वाटण काढून घेऊया.
हां, म्हणजे वाटण्याची तयारी करूया.
वाटणासाठी आपण वाटणाची तयारी करूया.
ओके. कांदा मस्त कापलाय ना मी?
हो. अजून पातळ कापायला पाहिजे होतं, जाड कापला.
पाच पाच केला अजून.
हळूहळू करायला पाहिजे होता. कांद्याला झाकण मारायचा.
ओके, तो लाल होऊ दे ना.
हा, पाणी सुटतं ना कांद्यात, आणि त्याच्यामध्ये तो मस्त हे होतात.
हां. होय. काय
कढईचा काय तर सांगा, याचा कारपटपणा अजून कसा नाही जाणार यार.
मला वाटतं डुप्लिकेट नाही ना ही?
काय माहित फसवले की काय. लोखंडाची आहे ती तरी अशी
हां. याची कोटिंग जाते काय जी वर लावलेली आहे ती
कदाचित नाही बघ, काळं पाणी
ना? हां
जाणच नाही दादा. किती किती दिवस आहे का तेल लावून पण ठेवलंय तरी तर तसलाच का
हां. <laughs>
जाणार त्याचं. किती दिवस घेतली काय माहिती.
पण होती मस्त ना?
हा, ह्याच्यात खोबरा बिबरा भाजू म्हणजे काळपट जाणार नसती.
हां.
मग काय करू, तर होणार नाही. त्याला दाखवू कोणी नाही तर.
होय, तो का नाही भेटणार आता तो.
कशा भेटतो थंयच असता तो.
तो गेला असेल आता. हां. काय?
म्हणून माका ही कढई जमता आवडता.
हां.
आणि का फेकूशी पण नाही वाटणार.
<laughs> बरं.
आपली झटकन फटकन याच्यात खोबरा भाजला आणि झाला.
होय.
नाही नाही दाखव.
हां, ते पण आहे.
हो ना.
होय.
आईंच्या संसाराची आहे ती.
होय. आणि खूप वर्ष झाले असतील ना याला?
हो, मला वाटतं 15-16 वर्ष आरामात त्या कढईक झाली आहेत.
जा. जीव घेतलाय तू तिचा.
पण ती आपली बरी पडतात ती.
होय.
लालसर झालं ना थोडासा?
काय?
थोडासा कांदा लालसर झालाय.
हो. अभ्यास चालू आहे.
जोरदार अभ्यास चालू आहे. हा, आणि तिची ती अंकल बी सोडतच नाही ना ती.
हम्म. हा? हो, आठवण आठवण येली की घेऊन बसतात.
अंकल बी घेतली होती, सोडतच नाही. सकाळ, दुपार, संध्याकाळी आणि रात्री, जशी आठवण येईल तशी ना. आणि
ती आणि म्याव दोन गोष्टी फेवरेट.
म्याव तिला झोपायला पण लागते ना बाजूला.
म्याव शिवाय ती नाही झोपत.
नाही नाही, अजिबात.
म्यावर हात टाकून झोपा करायला.
तर आज गेलेलो, सकाळीच गेलेलो मुशी आणायला आणि मुशी काही भेटत नव्हती. आम्ही खूप फिरलो ना ग, अख्खा ठाणा पालथा घातला.
हा. मुशी भेटत होती पण लय महाग सांगत होते.
आणि नुसत्या लहान लहानात काही मजा नाही ना, अशी मोठी असली ना तरी बरं वाटते.
लहान मोठी
काय का?
आणि खूप महाग सांगत होते. मग आमका खंय स्वस्त भेटता काय म्हणून आम्ही गेलेलो, कुठे भेटत शोधत होतो.
हा,
250ची तर ते दोन असा ती 200 तरी भेटली तरी बस. 300 300 300 रुपये जोडी सांगत होते.
फायनली भेटलीच ना. होय, आणि एकदम लहान ना, एकदम कोरा,
हा, बारके होती पोरा.
मजा नाही त्यात.
थंडीच्या दिवसात मुशी भारी.
होय, ओलं खोबरं टाकलं ना आता.
हम्म.
बरं, काय कमी?
नारळ माका वाटलं नारळ असतलो, आणि नारळ नाही म्हणून सुको खोबरं जरा जास्त घेतलंय.
हा, ओके.
नारळच नव्हतं. बोले आता काय, आता थोडस होता माझ्याकडे किसलेलं, पण बोले आता जाऊन दे, आता असा त्याच्यातच पुरवूया.
होय, अभ्यास कर ना गप शांत. किती ए! परी असं नाही करायचं. सोनाली, तिने अंकल बी फेकली बघ.
फेकली, उचल ती. परी उचल, उचल ती. अंकल बी उचल. काय फेकली तू? सॉरी बोल. सॉरी, हात कान पकड, पाया पड. तू फेकली ना, ती विद्या आहे ना, पाया पड. उचल तिला, नीट कर. आता आपला खोबरा भाजून झाला.
हा, आता पुढे
आता पुढे भाजून घ्यायचा सुको खोबरा.
सुकं बोलले जरा जास्त घेतले कारण की वला खोबरं माझ्याकडे कमी असल्यामुळे.
ओके. परे का आला? काय केलं मम्माने? कुठे जोरात मारला?
तू काय केलं विचार?
तू काय केलंस? काय नाही केलं? बरं बरं. इकडे बघ बरं, इकडे बघ. हातावर मारलं नाही काय बोलत. तर नवीन trend आलाय हा.
मावशी मामा गिफ्ट करतायत
आणि परीच्या मामाने हिला खास
भाचीसाठी.
भाचीसाठी आणले. वाजून दाखवू दे. काय ग? अगं असं
कोणी आणलं विचारा तिला.
तू भाऊ दोन्ही दे आता, दोन्ही हात दे.
बाबा कशा ते टिंग मिंग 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 मिंग. तू कशा मान हलवतो? कोणी आणलं बाबा?
मामा.
मामाने आणला. कशा आणला?
मामा.
हा, मामा कोणाचा आहे?
माझ्या.
अरे बापले. आणि मी
मला माहितीच नव्हतं ग.
मी
आणि पप्पा कोणाच्या?
मम्मी.
बापरे. <laughs>
पप्पा मम्मीच्या. आणि आणि पप्पा कोणाच्या? टिंग टिंग टिंग. तूच घाल आता, मी नाही. तू घाल. नको. टोप हा चांगला तापलाय, तेल वतलंय मी एक चमचा.
ओके. हां.
फोडणीसाठी मी कांदा आणि कढीपत्ता घेतलेला आहे.
ओके. हां.
हा, आपला घरचा मसाला
2 चमचे.
2 चमचे बस झाला, जास्त तिखट नको, परत पण द्यायचा ना का.
ओके.
हा, पप्पाला इंजेक्शन दे.
असं हे जाऊ ना फोडणी दिली आणि तेलामध्ये एकदम
तेलामध्ये चांगला परतून द्यायचं
हां, सगळा मसाला लागला पाहिजे ना मुशीला.
लागला मसाला.
आपण नालवा नाही केला ना? नालवा नाही केला ना अजून? तू खालते नालवा?
मुशीसारखाच आहे ना तो पण.
हां, पण नालवा अजून भारी लागतो.
शिजत आता एका वाफेवर ठेवूया.
शिजवत ठेवू ना?
शिजवू.
ओके.
वाफेवर शिजवू द्यायचं.
पाणी ठेवतेस?
ठेवते ना, जास्त वेळ नाही लागणार.
लगेच होते.
मुशी पटकन होते.
ठीक.
त्याच्यामध्ये आपण कोकम टाकूया.
ओके.
सगळ्यात आवडता टेस्ट कोकम. थांबा बरं. चवीनुसार मीठ.
परत ठेवूया वाफेवर.
म्हणजे टाकून गरम पाणी होतं तेच आपण याच्यात ऍड केलंय.
ओके.
आणि हळद. टाकायचं ना 2 मिनिटं वाटण आता 2 मिनिटं लागतात. वाटण लावून घेऊया.
ओके. तर मंडळी, आता मुशीला कड आलेला आहे आणि थोड्या वेळात आपण आता जेवायला बसूया. आणि कलर पण मस्त आलाय ना सोनाली? भारी भारी बनवते का?
मालवणी चढू असं, कोकणी चढू असं.
हा? काय बोलते?
शेवटी मालवणी असेल ना.
होय, मला माहितीच नव्हतं का.
आता माहिती पडून दिलंय ना.
होय होय.
मग आता काय तुमचं मत?
काय?
आता काय मत आपलं?
आता काय नाही. मस्त आता कोथिंबीर ना आणखी चव येण्यासाठी.
कोथिंबीर करून गॅस बंद करून टाकून द्यायचं.
ओके, रेडी आता. तर मंडळी, आता आपल्या ताटामध्ये मुशी मस्त केलेली सोनालीने आणि चपाती आणि इथे भात डाळ. तर मंडळी, आता जेवूया. तुम्ही पण जेवायला या आता, मी पण जेवतो. परी, सगळ्यांनी जेवायला बोलव. हा, जेवायला बोलव सगळ्यांना. जेवायला या. कसं बोलणार? जेवायला या असं.
जेवायला या.
अरे वा, जेवली तू परी? जेवली. तुम्ही जेवायला बोलव.
जेवायला या.
बर. तर मंडळी, मुशी खूप भारी झालेली आणि मस्त झालेली, आंबट वगैरे जशी पाहिजे अशी होती तशी. आणि खूप खाल्ली बरेच दिवसांनी. आणि आजचा ब्लॉग इथे संपतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय, टेक केअर आणि राहा हुशार. Bye bye.